स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे तलाठी भरती घोटाळ्याबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज झालेली महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही ठिकाणी डेट चेक करून घ्या, कारण खूप सारे विद्यार्थी म्हणतात सर डेट कधीची आहे, तर तुम्ही ठिकाणी डेट चेक करू शकता मित्रांनो. आजच एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला मित्रांनो आलेली ही अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे, तलाठी भरती घोटाळ्याचे कनेक्शन मित्रांनो थेट मंत्रालयापर्यंत ठिकाणी आहे. कुठपर्यंत? थेट मंत्रालयापर्यंत, लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, हे संपूर्ण प्रकरण काय याविषयी आपल्याला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. पण सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला रुपये मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, कालपासून आपण एक नवीन व्हॉट्सअप चॅनल बनवलेला आहे. जर तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला त्याची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असते, सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. तर भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत, तुम्ही जॉईन होऊ शकता. फ्रीमध्ये तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा, अपडेट अशी आहे की तलाठी भरती घोटाळ्याचे कनेक्शन थेट मंत्रालयापर्यंत आहे. तलाठी भरती घोटाळा प्रकरणाचे कनेक्शन थेट मंत्रालयापर्यंत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कारण मित्रांनो, पाच सप्टेंबरला पोलिसांनी औरंगाबादच्या म्हणजेच मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आयॉन डिजिटल परीक्षा केंद्राच्या बाहेर राजू नागरे याला अटक केली होती. त्याला मित्रांनो तुम्ही जर बघितलं, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर पोलिसांना थेट मंत्रालयातून फोनाफोनी सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे या प्रकरणात अनेक मोठे वासे असण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर येथील तलाठी पेपर फुटी प्रकरणात मूळ पेपर नागपुरातून मित्रांनो फोडण्यात या ठिकाणी आला असल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलेलं आहे. जेणेकरून मित्रांनो हा जो पेपर होता, जी प्रश्नपत्रिका होती ती मित्रांनो ठिकाणी नागपूरहून पाठवण्यात आली होती. पुढे बघा, त्या ठिकाणच्या मित्रांनो एका परीक्षा केंद्रावरून पेपर फोडून त्याचे प्रश्न हे छत्रपती संभाजीनगरच्या केंद्रावर पाठवण्यात आले होते. याचा पोलीस अधिक तपास करत आहेत. राज्यभरात मित्रांनो तलाठी भरती परीक्षा सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दरम्यान घेण्यात आली. यामध्ये पाच सप्टेंबर रोजी तलाठी भरतीचा पेपर या ठिकाणी मित्रांनो फुटला होता. छत्रपती संभाजीनगर येथील एका केंद्रातील पर्यवेक्षकाने उमेदवारांना मित्रांनो बघा उमेदवारांना उत्तरे पुरवली असल्याचं समोर आले होते. मात्र प्रत्यक्षामध्ये याचा सखोल तपास संभाजीनगर पोलिसांनी केल्यानंतर नागपूरच्या एका परीक्षा केंद्रावरून परीक्षा देणाऱ्या उमेदवारांना तलाठीचा पेपर फोडून या पर्यवेक्षकाला प्रश्न पाठवल्याचे समोर आले आहे. त्यामुळे नागपूरमधून अजून नक्की किती परीक्षा केंद्रावर पेपर फोडून इतरत्र पाठवण्यात आले होते असा प्रश्न आता स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने विचारला आहे. म्हणजेच मित्रांनो, जर नागपूरमध्ये हा पेपर फुटला आहे तर विद्यार्थ्यांनो याचा लक्षात तुम्हाला येऊन जाईल की नागपूरमध्ये मित्रांनो हा जो पेपर या ठिकाणी नागपूरहून औ छत्रपती संभाजीनगरला या ठिकाणी पाठवला तर मित्रांनो हा पेपर नागपूरमध्येही इतर जे केंद्र असेल त्यावर या ठिकाणी पाठवण्यात आला असेल. प्लसमध्ये अजून कुठे कुठे हा प्र पेपर फुटला होता किंवा पाठवण्यात आला होता याचा मित्रांनो तपास या ठिकाणी सुरू आहे. म्हणजेच मित्रांनो हे प्रकरण खूप मोठं आहे. आता विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांना आशा होती की कुठेतरी आणखी निकाल लागणार, निकाल लागणार, निकाल लागणार, जॉईनिंग मिळणार, जॉईनिंग मिळणार. पण आता मित्रांनो ऐन वेळेस मित्रांनो हा खुलासा झालेला आहे की तलाठी भर पदभरतीचा जो पेपर तो ठिकाणी फुटला होता आणि हे सर्व मित्रांनो पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच ही संपूर्ण माहिती पोलिसांनीच प्रोव्हाइड केली आहे. पुढे बघा, नागपुरातून मित्रांनो प्रश्न पाठवल्याचं तपासात देखील उघड झालेलं आहे. तर ही सर्वात महत्त्वाची मोठी धक्कादायक अपडेट आहे. आता मित्रांनो हा जो काही घोटाळा आहे तर याचं मित्रांनो कनेक्शन थेट मंत्रालयापर्यंत आहे असं देखील सांगण्यात येत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो हे संपूर्ण जे प्रकरण आहे याचा ठिकाणी सखोल तपास मित्रांनो पोलीस करत आहे आणि त्यांचं काम मित्रांनो ठिकाणी व्यवस्थितपणे करणार आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका. त्यांच्याकडून काही माहिती मिळाली किंवा काही नवीन अपडेट आले तर तुम्हाला मी वेळोवेळी प्रोव्हाइड करणार आहे तलाठी पदभरतीबाबत. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.